हो.
पाटील, अं, मराठवाड्यासह महाराष्ट्रात जरांगे फॅक्टरची जादू संपली असं बोललं जाते.
हे ते कोण आहे रे त्याच्या थोतार आणले पाहिजे राव. मीडियावाल्यांनी असले बोलायलाच नाही पाहिजे. ज्याला अकलीच नाही तर काय बोलत येत. मैदानात आहे का मी महासमाज नाही, आम्ही दोघं नाही. आम्हाला काय दुःख आणि सुख, कोणी आला का आणि गेला का. आणि मागच सांगितलं होतं कोणी आला तरी आम्हाला लढावं लागणार. आणि आम्ही आमच्या सामूहिक आमरण उपोषणाची तयारी सुरू केली. कोण आहे फेल व्हायला मी नाहीच ना त्याच्यात. आणि उघड टाकी देत आमका आमका चार पट्ट कुजाचे फोटो टाकलेत वर आले आमका आमका पॅटर्न. काय गेलेले यार तो आत्ता वाटलं आम्हाला प्युअर गेलेले. तो सभा कोणाच्या घेतल्या, निवडून कोण आला, कोण पळाला, तो काय देवारा झाला ते बघ आधी. तो ह्याला किती पडले ते बघ, तो काय चव घातली तिची ते बघ आधी. तो कोणाच्या सभा घेतल्या मग पॅटर्न म्हणाव. मराठ्यांचा पॅटर्न लय डेंजर असतो, तुला नाही कळायचं चिंध्या चावळ्या. हा, कुठंतरी एखादं व्यासपीठ उभा करून दिलं बोलायचं म्हणजे लोकांच्या गर्दीत घुसायचं, बोलायचं म्हणून बोलायचं, त्यांच्या गर्दीत घुसत आहे मी आपली पब्लिक म्हणते. हे येड येड नाही तर काय, लोकांच्या गर्दीत घुसत म्हणजे लोकांच्याच पाळणे हली तो आणखी कवर झोका देतो लोकांच्या पाळण्याला. कवा तरी शहाणा होय, आम्हाला वाटलं असं थोडं शहाणं. ते कालपासून ना ते वर टकूचे टाकीचे खाली लिहित. सोशल मीडिया म्हणजे का तुम्ही काय लागून गेलात का कोण? मराठ्याच्या कृती पुढे टिकत असतात का तुम्ही बुजगाण्या हो?